नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careersमध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी व्यवहारी अपूर्णांक व शाब्दिक उदाहरणावरील व्हिडिओ क्रमांक तिसरा आणि यामध्ये सुद्धा आपण शाब्दिक उदाहरणे बघणार आहोत. आता बघा, आपण व्हिडिओ ही जी सिरीज चालू केली आहे यामध्ये आता आपण हळूहळू आपली जी काठिण्य पातळी आहे ते वाढवत नेऊया. जसा की प्रश्न क्रमांक तुम्हाला एक दिला आहे, एका पुस्तकाची एका पुस्तकाचा तीन छेद आठ भाग, ठीक आहे, तीन छेद आठ भाग व वीस पाने व वीस पाने वाचून झाल्यावर आणखी एकशे पाच पाने एकशे पाच पाने शिल्लक आहे. ठीक आहे, एकशे पाच पाने काय आहे, शिल्लक आहे. तर पुस्तकाचे टोटल पाने किती, तर पुस्तकात एकूण पाने किती असा तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, बघा एका पुस्तकाचा जेवढे काही पाने आहे त्या पानांचा तीन छेद आठ भाग वाचला आणि परत वीस पाने वाचली आणि शिल्लक किती आहे, एकशे पाच पाने शिल्लक आहे. तर तुम्हाला टोटल किती पाने आहेत त्या पुस्तकामध्ये ते काढायचं आहे. ठीक आहे, तर बघा आपलं सूत्र काय आहे, एकूण पाने, वाचलेली पाने. ठीक आहे, म्हणजे आपण लिहू इथे वाचलेली पाने, वाचलेली पाने अधिक शिल्लक पाने बरोबर एकूण पाने. ठीक आहे, वाचलेली पाने वाचलेली पाने अधिक शिल्लक पाने बरोबर एकूण पाने. ठीक आहे, एकूण पाने बरोबर वाचलेली अधिक शिल्लक पाने म्हणजे टोटल पाने. ठीक आहे, मग आता बघा वाचलेली पाने किती आहे रे, समजा आपण एकूण पाने आहे एक्स असं गृहीत धरूया. ठीक आहे, तुम्हाला त्या पुस्तकात टोटल पाने किती आहे हे आपल्याला काढायचं आहे. मग जेव्हा एखादी संख्या काढायची असते तेव्हा आपण त्याला एक्स गृहीत धरतो. मग कन्सिडर करा, सपोज करा, समजा एकूण पाने पुस्तकाची, मी ते लिहितो, पुस्तकाची एकूण पाने आपण गृहीत धरलं एक्स. मग बघा त्या पुस्तकाचे तीन छेद आठ भाग वाचला. ठीक आहे, पुस्तकाचा एकूण पुस्तकाच्या पानांचा एकूण पुस्तकाच्या पानांचा तीन छेद आठ भाग वाचला.
अधिक वीस पानेसुद्धा वाचली, अधिक शिल्लक पाने किती आहे, एकशे पाच शिल्लक पाने आहे, बरोबर एकूण पाने. आता हे झालं आपलं समीकरण आणि या समीकरणाला आपल्याला आता सोडवायचं आहे. मग बघा आता सोडवता कसं, तर बघा तीन गुणिला एक्स म्हणजे तीन एक्स छेद आठ अधिक तीन एक्स छेद आठ अधिक वीस अधिक एकशे पाच म्हणजे किती, एकशे पंचवीस. ठीक आहे, एकशे पंचवीस बरोबर एक्स. आता बघा या तीन एक्सला आपण इकडे आणतो म्हटलं तर काय होईल मित्रांनो, या तीन एक्सला आपण काय करूया, तीन एक्स अधिक आठ या एक्सला इकडे आणल्यास वजा एक्स बरोबर एकशे पंचवीसला तिकडे न्या म्हणजे काय होईल वजा एकशे पंचवीस. किंवा आपल्याला येथे काय करावं लागेल, तीन एक्स अधिक एकशे पंचवीस आठ म्हणजे आठ पंचेचाळीसशे शून्य हातचेल चार बारा आठी शहाण्णव शहाण्णव आणि चार म्हणजे शंभर म्हणजे पंचवीस आठ एक हजार भागेला आठ बरोबर एक्स. आता बघा याला आपण काय करूया, तीन एक्स अधिक शंभरवर एक शून्य म्हणजे एक हजार बरोबर आठ गुणिला एक्स म्हणजे आठ एक्स. ठीक आहे, मग हा एक हजार जसाच्या तसा बरोबर आठ एक्स मधून तीन एक्स गेल्यास पाच एक्स. ठीक आहे, या तीन एक्स इथे प्लसमध्ये इकडे गेल्यावर वजा म्हणजे आठ एक्स मधून तीन एक्स गेल्यास पाच एक्स म्हणजे एक हजार भागिले पाच बरोबर एक्स. एक्स बरोबर पाच एक पाच, पाच दोन दहा आणि दोन वर दोन शून्य म्हणजे दोनशे. म्हणजे मित्रांनो एकूण पाने त्या पुस्तकाची किती आहे, तर एकूण पाने दोनशे आहे. ठीक आहे, अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. बघ हाच प्रश्न तुला परत एकदा मी सांगतो, याला एकदम सोप्या पद्धतीने सॉल्व करायचं असेल तर कसं सॉल्व करावं लागेल बघा. एका पुस्तकाचे तीन छेद आठ पाने, एका पुस्तकाचे जेवढे काही पाने आहे त्या पानांचा तीन छेद आठ भाग वाचला, अधिक वीस पाने वाचले आणि शिल्लक पाने किती आहे एकशे पाच आहे, बरोबर टोटल पाने आपण कन्सिडर केलं एक्स. ठीक आहे, मग आता याला आपल्याला सॉल्व करायचं आहे. तीन एक्स तीन एक्स भागेला आठ अधिक एकशे पंचवीस, वीस अधिक एकशे पाच म्हणजे पंचवीस बरोबर एक्स. तीन एक्स अधिक एकशे पंचवीस आठ एक हजार बरोबर हा आठ भागेला इकडे गेल्यावर काय होईल, आठ एक्स होईल. ठीक आहे, आणि मग एक हजार एक हजार बरोबर आठ एक्स, तीन एक्समधून आठ एक्स गेले पाच एक्स आणि एक हजार भागेला पाच म्हणजेच एक्स बरोबर किती, दोनशे. एक्स बरोबर किती मित्रा, दोनशे. म्हणजे त्या पुस्तकाचे एकूण पाने आहे दोनशे. तर हा होता प्रश्न क्रमांक पहिला. आता दुसरा प्रश्न बघा, एका पुस्तकाचे चार छेद सात, एका पुस्तकाचे चार छेद सात भाग, एका पुस्तकाचे चार छेद सात पाने व शंभर पाने वाचून झाल्यावर चौवेचाळीस पाने काय आहे, शिल्लक आहे, वाचायची शिल्लक आहे. तर त्या पुस्तकात एकूण पाने किती? मग एकूण पाने कितीला आपण गृहीत धरूया एक्स. ठीक आहे, मग एकूण पानांचे चार छेद सात पानं वाचली, परत शंभर सुद्धा पानं वाचली, परत चौवेचाळीस शिल्लक आहे, तर टोटल पाने किती? टोटल पानांना आपण एक्स गृहीत धरलं. मग आता याला सॉल्व करा, चार एक्स भागेला सात, चार एक्स भागिले सात अधिक एकशे चौवेचाळीस, शंभर अधिक चौवेचाळीस म्हणजे एकशे चौवेचाळीस बरोबर एक्स. ठीक आहे, एकशे चौवेचाळीस सात किती होतात रे, चार एक्स अधिक सात चौक अठ्ठावीसशे आठ हातच्याल दोन, सात चौक अठ्ठावीस आणि दोन तीस शून्य हातच्याले तीन, सात एक सात आणि तीन दहा बरोबर सात गुणिला एक्स म्हणजेच सात एक्स. ठीक आहे, एकशे आठ बरोबर सात एक्स वजा चार एक्स म्हणजे तीन एक्स आणि एकशे एक हजार आठ भागिले तीन बरोबर किती येतात बघा, एक हजार आठ भागिले तीन, तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ आणि तीन सख अठरा म्हणजे तीनशे छत्तीस. तीनशे छत्तीस म्हणजे एक्सची किंमत येथे तीनशे छत्तीस येत आहे. म्हणजे टोटल पाने त्या पुस्तकाची टोटल पाने किती आहे मित्रांनो, तीनशे छत्तीस येत आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. तुला वाचलेली पाने अधिक शिल्लक पाने बरोबर टोटल पाने लिहायची आहे आणि या समीकरणाला सोडवायचं आहे, तुला उत्तर मिळून जाईल. तर हा होता प्रश्न क्रमांक दुसरा. आता प्रश्न क्रमांक तिसरा बघा.
एका पुस्तकाचा एका पुस्तकाची तीन छेद सात पाने व पंधरा पाने वाचून झाल्यावर आणखी एकोणपन्नास पाने शिल्लक आहे. बघा, एका पुस्तकाचे तीन छेद सात पाने अधिक पंधरा पाने वाचून झाल्यावर आणखी एकोणपन्नास पाने शिल्लक आहे, तर त्या पुस्तकाची एकूण पाने किती? मग एकूण पानेंना आपण गृहीत धरूया एक्स. ठीक आहे, त्या एक्स पैकी तीनशे एक्सचे तीनशे सात पानं वाचले अधिक पंधरा पानं वाचले अधिक एकोणपन्नास शिल्लक आहे, तर कोणापैकी रे? टोटल पानांपैकी. हे टोटल पाने आहे. ठीक आहे, मग आता याला सॉल्व करा. तीन गुणिला एक्स, तीन एक्स छेद सात अधिक एकोणपन्नास आणि पंधरा म्हणजे नऊ आणि पाच चौदाशे चार, हातचाला एक चार आणि एक पाच आणि एक सहा. ठीक आहे, एकोणपन्नास आणि पंधरा म्हणजे किती? चौसष्ट बरोबर एक्स. आता बघा, तीन एक्स अधिक याचा याच्यासोबत गुणाकार सात चौक अठ्ठावीसशे आठ, हातचाल दोन, साईन साती बेचाळ आणि दोन चौवेचाळीस भागिले सात बरोबर एक्स. ठीक आहे, तर हा सात आणि एक्स चा गुणाकार होईल, तर हा सात मी भागेला न लिहिता मी इथे काय लिहितो, गुणेला लिहितो, म्हणजे सात एक्स. ठीक आहे, मग आता बघा हा तीन एक्स इथे प्लसमध्ये इकडे गेला याची वजाबाकी होईल, सात एक्स वजा तीन एक्स म्हणजे चार एक्स, म्हणजे चारशे अठ्ठेचाळीस बरोबर चार एक्स, सात एक्स वजा तीन एक्स म्हणजे चार एक्स, आणि हा भागेला जाईल म्हणजे चारशे अठ्ठेचाळीसला चार न भागा म्हणजे चार एक चार, चार एक चार, चार दोने आठ म्हणजे एकशे बारा, म्हणजे एक्सची किंमत येथे एकशे बारा येत आहे. म्हणजे एकूण पाने किती आहे मित्रांनो? एकशे बारा आहे. ठीक आहे, त्या पुस्तकाची एकशे बारा एकूण पाने आहे, म्हणजे त्या पुस्तकाचा तीनशे सात भाग वाचला, पंधरा पुस्तक पंधरा पेजेस वाचले, पंधरा पाने वाचले, वाचून झाल्यावर सुद्धा एकोणपन्नास पाने शिल्लक आहे, म्हणजे टोटल पाने किती आहे तर एकशे बारा पाने टोटल आहे. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक तिसरा. आता प्रश्न क्रमांक चौथा याच प्रकारचा बघा. एका पुस्तकाचे दोन छेद पाच दोन छेद पाच भाग व दहा पाने वाचून देखील वाचून झाल्यावर ऐंशी पाने शिल्लक राहतात. ठीक आहे, एका पुस्तकाचे दोन छेद पाच भाग व दहा पाने वाचून देखील ऐंशी पाने शिल्लक आहे, तर एकूण पाने किती? ठीक आहे, तर पुस्तकाचा दोन छेद पाच भाग पाने म्हणजे किती असा हा प्रश्न आहे. ठीक आहे, मग आता बघा तुम्हाला काय म्हटलं आहे, एका पुस्तकाचे पाने जेवढे आहे त्या पानांचा दोन छेद पाच भाग वाचला, अधिक दहा पानं वाचले, अधिक ऐंशी पानं शिल्लक आहे आणि टोटल पाने किती आहे, एक्स आहे. मग दोन एक्स, दोन एक्स भागिले पाच अधिक ऐंशी आणि दहा नव्वद बरोबर एक्स. दोन एक्स अधिक नवा पाच पंचेचाळीस म्हणजे चारशे पन्नास बरोबर पाच गुणिला एक्स पाच एक्स. ठीक आहे. आणि आता बघा चारशे पन्नास बरोबर पाच एक्स वजा दोन एक्स म्हणजे तीन एक्स आणि चारशे पन्नास भागेला तीन बरोबर एक्स म्हणजे एक्स बरोबर किती, पंधरा त्रिक पंचेचाळीस म्हणजेच दीडशे. ही झाली टोटल पाने, ही झाली टोटल पाने. पण तुम्हाला दोन छेद पाच भाग त्या पुस्तकाचा एकूण पुस्तकाचे जे काही पाने आहे, एकूण पाने किती आहे मित्रा, एकशे पन्नास पाने आहे. या एकशे पन्नासचा दोन छेद पाच भाग विचारलेला आहे. मग दोन छेद पाच भाग विचारला असल्यामुळे बघा पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा म्हणजे तीस, तीनवर एक शून्य तीस आणि तीस दोने साठ, तीस दोने किती साठ, म्हणजे त्या पुस्तकाचे दोन छेद पाच भाग तुम्हाला दोन छेद पाच भाग विचारलेला आहे. मग एकूण पानांचा दोन छेद पाच भाग म्हणजेच किती, साठ पाने. किती होतात मित्रांनो, साठ पाने. ठीक आहे. तर अशा प्रकारे हा होता प्रश्न क्रमांक चौथा. आता नंतरचा प्रश्न बघा. आता प्रश्न क्रमांक पाचवा बघा. प्रश्न क्रमांक पाचव्यामध्ये आता प्रकार बदललेला आहे. प्रकार असा आहे मित्रांनो की हे जे उदाहरण आहे या उदाहरणामध्ये दिलं आहे एका संख्येची आठ पट व तीन पट यामधील फरक दोनशे पंचवीस आहे. ठीक आहे, अतिशय सोपा प्रश्न आहे. एका संख्या, आता एका संख्येची म्हटल्यानंतर एक्स गृहीत धरूया, त्या संख्येची आठ पट आणि त्या संख्येची तिप्पट. ठीक आहे, एका संख्येची आठ पट व तिप्पट यांचा फरक किती दिला आहे तुम्हाला, दोनशे पंचवीस दिला आहे. तर तुम्हाला त्याच संख्येची आठ पट काढावी लागेल. त्या संख्येची काय म्हटली आहे, आठ पट काढा, आठ छेद पाच पट काढा. मग त्या संख्येची आठ छेद पाच पट काढण्यासाठी ती संख्या तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. मग सुरुवातीला आपण ती संख्या काढून घेऊ. आठ एक्स वजा तीन एक्स म्हणजे पाच एक्स बरोबर दोनशे पंचवीस.
एक्स बरोबर दोनशे पंचवीस भागेला पाच, एक्स बरोबर किती, पाच चोक वीस, दोन उरले पाच, पाच चोक वीस, पाच पाच पंचवीस. ठीक आहे, दोनशे पंचवीसला पाचने भाग दिल्यास पाच चोक वीस, दोन उरतात, पाच पाच पंचवीस, म्हणजे एक्सची किंमत पंचेचाळीस. पण तुम्हाला या पंचेचाळीसची पंचेचाळीसची आठ छेद पाच पट काढावी लागेल, म्हणजे पाच एक पाच, नऊ पाच पंचेचाळीस आणि आठ नऊ बहात्तर, म्हणजेच त्या संख्येची आठ छेद पाच पट किती होईल मित्रांनो, तर ती होईल बहात्तर. किती होईल? बहात्तर. ठीक आहे, अशा प्रकारे हा होता प्रश्न क्रमांक पाचवा. आता सहावा प्रश्न बघा. प्रश्न असा आहे मित्रांनो, एका संख्येच्या पाच पटीमधून, एका संख्येच्या म्हटल्यानंतर एक्स गृहीत धरा, एका संख्येच्या पाच पटीमधून, एका संख्येची पाच पट, त्या पाच पटीमधून त्याच संख्येची त्याच संख्येची तेरा छेद आठ पट पट कमी केली असता, कमी करणे म्हणजे वजाबाकी करणे, कमी केली असता कमी केली असता तर त्या संख्येच्या त्या संख्येच्या तिपटीपेक्षा, त्या संख्या त्या संख्येनं म्हटलं त्या संख्या म्हणजे एक्स, त्या संख्येची तिपटी म्हणजे तीन पट, म्हणजे तीन गुणिला तीन, तिपटीपेक्षा पंधराने जास्त मिळतात, पंधराने जास्त मिळतात तर ती संख्या सांगा. बघा, एका संख्येच्या, आता एक संख्या म्हटल्यानंतर एक्स गृहीत धरा, एका संख्येची पाच पट म्हणजेच पाच एक्स लिहा किंवा एक्स गुणिला पाच लिहा, एका संख्येची पाच पट व त्याच संख्येची तेरा छेद आठ पट मधून त्याच संख्येची तेरा छेद आठ पट मधून कमी केली असता तेरा त्याच संख्येची तेरा छेद आठ पट कमी केली असता येणारी संख्या ही त्या संख्येच्या तिप्पट करून पंधराने जास्त आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला मांडणी करावं लागेल. आणि आता आपण येथे एक्सची किंमत काढूया. तर बघा, एक्सची किंमत काढण्यासाठी एक्स गुणिला पाच म्हणजे पाच एक्स वजा तेरा एक्स छेद आठ बरोबर तीन एक्स अधिक पंधरा. ठीक आहे, मग आता बघा, याला आपण सॉल्व करूया. आठ पंचे चाळीस म्हणजेच चाळीस एक्स वजा तेरा एक्स भागिले आठ बरोबर, किंवा या आठचं यांचा करून टाका गुणाकार, भागेला आठ आहे ना, तर या आठचं आणि याचं आठ त्रिक चोवीस एक्स आणि आठ पंधरा आठ एकशे वीस. ठीक आहे, येथे जो हा भागेला होता हा भागेला इकडे ट्रान्सफर केला आपण, म्हणजे इकडे काय गेला, गुणेला गेला. मग तेरामधून चाळीस वजा तेरा म्हणजे किती, सत्तावीस एक्स. चोवीसला इकडे आणल्यास वजा चोवीस एक्स बरोबर एकशे वीस. ठीक आहे, सत्तावीस वजा चोवीस म्हणजे तीन एक्स बरोबर एकशे वीस. एक्स एक्स बरोबर एकशे वीस भागीला तीन म्हणजे किती, चाळीस. म्हणजे एक्सची किंमत इथे किती येत आहे मित्रांनो, चाळीस येत आहे. म्हणजे ती संख्या जी आहे ती संख्या काय राहील, चाळीस राहील. तुम्हाला अशी संख्या विचारली आहे की त्या संख्येची तिप्पट त्या संख्येची तेरा छेद आठ पट यांची वजा बाकी केली असता त्या संख्येची तिप्पट करून पंधरानं मिळवली तर ती संख्या कोणती, तर ती संख्या कोणती आहे मित्रांनो, चाळीस आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये काही उदाहरणे बघितले, शाब्दिक उदाहरणे, व्यवहारी अपूर्णांकांचे शाब्दिक उदाहरणे बघितले. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.